dombivli येथील भूमाफियांनी चक्क भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार Dr Babasaheb Ambedkar यांच्या वारसांच्या नावावर असणारा भूखंड झडपल्याची गंभीर बाब उजेडात आली आहे. अतिक्रमण करणाऱ्यांनी या ठिकाणी 8 मजली इमारत बांधली. हे प्रकरण चव्हाट्यावर आल्यानंतर यासंबंधी प्रशासकीय दुर्लक्षाची बाब समोर आली आहे. त्यानंतर आता dombivli पालिकेने अवैध बांधकाम पाडण्याची तयारी सुरू केली आहे. dombivli लगतच्या दावडी येथे व्यंकटेश पेट्रोल पंपाच्या मागील शाळेसमोरील जागेवर भूमाफियांनी अतिक्रमण करून एक 8 मजली इमारत बांधली आहे. मुळात ही जमीन Dr Babasaheb Ambedkar यांचे सुपुत्र यशवंत भीमराव आंबेडकर यांच्या नावे आहे. या जमिनीच्या सातबाराच्या उतार्यावर वारस म्हणून बाबासाहेबांचे नातू प्रकाश आंबेडकर, Aanndraj Ambedkar, भीमराव आंबेडकर, रमाताई तेलतुंबडे यांची नावे आहेत. पण त्यानंतरही भूमाफियांनी या जमिनीचा कब्जा करून ती ताब्यात घेतली. आपल्या भूखंडावर अतिक्रमण होत असल्याचे लक्षात येताच Aanndraj Ambedkar यांनी संबंधित भूमाफियाला जाब विचारला. तसेच त्यांनी रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांना माहिती दिली. त्यानंतर रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी आनंद नवसागरे यांनी या प्रकरणी पालिका प्रशासनाकडे तक्रार करत बांधकाम तोडण्याची मागणी केली. मागील 2.5 वर्षापासून नवसागरे या प्रकरणाचा पाठपुरावा केला. मधल्या काळात एका विकासाने या इमारतीचे काम अर्धवट सोडले. त्यानंतर भूमाफियाने दुसऱ्या एका विकासाच्या मदतीने अर्धवट इमारतीचे काम पूर्ण केले. विशेष म्हणजे 2023मध्ये या इमारतीचे तळ एक मजल्याचे बांधकाम झाल्यानंतर याविषयी dombivli पालिका प्रशासनाकडे तक्रार करण्यात आली, तर पालिकेने नोटीस बजावण्याशिवाय दुसरी कोणतीही कारवाई केली नाही. पण आता जनक्षोभ उसळल्यानंतर पालिका प्रशासनाने या प्रकरणी विकासावर MRTP अंतर्गत मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. तसेच वादग्रस्त इमारत 20 मे रोजी पाडण्याची कारवाई केली जाणार असल्याचे स्पष्ट केले आहे. पालिकेने या कामासाठी पोलिसांकडे बंदोबस्ताची मागणी केली आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे कल्याण dombivli येथील बेकायदा बांधकामाचा प्रश्न अत्यंत किनिष्ठ बनला आहे. भूमाफियांनी पालिकेचे बनावट दस्तावेज बनवून रेरा घोटाळा केल्याची बाब समोर आली आहे. रेरा घोटाळ्यातील 65 बेकायदा बांधकामाविरोधात वास्तुविशारद संदीप पाटील यांनी एक जनहित याचिका दाखल केली होती. त्यानंतर कोर्टाने सदर अवैध बांधकाम पाडण्याचे आदेश दिलेत. दरम्यान भूमाफियांनी शहरातील मोकळ्या जागांवर कब्जा केला. शिवाय पालिकेच्या आरक्षित जमिनीवर टोलेजंग इमारती बांधल्याचे उजेडात आले आहे.